अवैध कॅफेंवर पोलिसांचा छापा, 22 विद्यार्थी अश्लील चाळ्यांत रंगेहात ताब्यात. धुळे, 30 जानेवारी 2025. देवपूर पोलीस ठाणे हद्दीत चालणाऱ्या अवैध कॅफेवर पोलिसांनी मोठी कारवाई करत एकूण 10 कॅफेंवर छापे टाकले. यावेळी पाच कॅफेमध्ये महाविद्यालयीन तरुण तरुणी अश्लील चाळे करताना आढळून आले. पोलिसांनी या प्रकरणी 22 विद्यार्थ्यांना ताब्यात घेतले असून त्यांचे पालकांना बोलावून समज देण्यात आली आहे. तसेच संबंधित कॅफे मालकांविरोधात कायदेशीर कारवाई करण्यात येत आहे. ही कारवाई पोलीस अधीक्षक श्रीकांत हिवरे यांना मिळालेल्या गोपनीय माहितीनंतर त्यांच्या निर्देशावरून करण्यात आली. त्यांच्या मार्गदर्शनाखाली देवपूर पोलीस ठाण्याचे प्रभारी निरीक्षक धनंजय व्ही पाटील यांच्या नेतृत्वात पाच वेगवेगळी पथके तयार करून धडक कारवाई करण्यात आली. देवपूर परिसरातील D Light Cafe, Shining Cafe, Royal Lodge, With You Cafe आणि शुगर कॅफे येथे विशेष तपासणी दरम्यान पोलिसांना अनेक महाविद्यालयीन विद्यार्थी विद्यार्थिनी कॅबिनमध्ये आक्षेपार्ह अवस्थेत आढळले. त्यामुळे पोलिसांनी तातडीने कारवाई करत संबंधितांना पोलीस ठाण्यात नेले आणि त्यांच्या पालकांना पाचारण करून समुपदेशन करण्यात आले. या मोहिमेत पोलीस अधीक्षक श्रीकांत हिवरे, अपर पोलीस अधीक्षक किशोर काळे, उपविभागीय पोलीस अधिकारी राजकुमार उपासे यांच्या मार्गदर्शनाखाली कारवाई करण्यात आली. यावेळी स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक श्रीराम पवार, जिल्हा विशेष शाखेच्या पोलीस उपनिरीक्षक निकिता महाले, देवपूर पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक बीबी पाटील, पोलीस उपनिरीक्षक साईनाथ तळेकर तसेच अनेक पोलीस अधिकारी व कर्मचाऱ्यांनी या कारवाईत सहभाग घेतला. देवपूर पोलीस ठाण्याच्या वतीने कॅफे चालकांना यापुढे अशा प्रकारच्या अनधिकृत कॅबिन्स तयार करून युवकांना आक्षेपार्ह गोष्टींसाठी प्रोत्साहित केल्यास कठोर कारवाई केली जाईल, असा इशारा देण्यात आला आहे. या कारवाईमुळे धुळे शहरातील अवैध कॅफेंना चाप बसणार असून स्थानिक नागरिकांनी यासाठी पोलिसांचे कौतुक केले आहे.
कारवाई झाली आहे. गेल्या 4-5 दिवसापासून नागरिकांच्या मोठ्या प्रमाणावर तक्रारी येत होत्या. त्या अनुषंगाने आदरणीय SP साहेब यांच्याशी माझं बोलणं झालं, तर SP साहेबांनी पहिले 3 दिवस धुळे शहरातील असे जेवढेही बेकायदेशीर कॅफे असतील, अशा लॉजेस असतील, त्या ठिकाणी स्वतःची एक वेगळी टीम त्या ठिकाणी कार्यरत केली, सर्व सर्वे केला आणि त्याच्यानंतर ज्या ज्या ठिकाणी पहिले प्रत्यक्ष बघून त्यांच्या पहिले शूटिंगा घेऊन आणि आज सर्व ठिकाणी धडक कारवाई केली. तुम्ही सर्व ठिकाणी सोबत आहात. अक्षरशः कॉन्डम, आणि अशा प्रकारे या ठिकाणी सर्व गोष्टी सापडल्यात. एक चांगल्या घरातल्या मुली यांना खराब करणं आणि आपली संस्कृती खराब करणं हे जे प्रकार थोड्याशा पैशांसाठी हे निर्लज्ज लोक करतात, अशा लोकांची कुठलीच गय करू नये अशी मी SP साहेबांना विनंती करतोय. आणि यांच्यावर कडक कारवाई होणारच आणि जेवढंही अनधिकृत आहे हे महापालिकेच्या माध्यमातून आजपासून तोडायला सुरुवात होईल. आणि माझी बाकीच्या ज्या राहिले असतील, ज्यांचं आम्हाला अजून माहिती पडलं नसेल, त्यांनाही हात जोडून विनंती करतो का थोड्या पैशांसाठी आपली हिंदुत्वाची संस्कृती खराब करू नका. आणि आपल्या मुली बाळांना माझी पालकांनाही विनंती आहे का आपली मुलगी कॉलेजला जाते का कुठं जाते, आपला मुलगा काय करतो याच्याकडे लक्ष घालावं, त्यांचे मोबाईल चेक करावे ही विनंती करतो.
जसं धुळे शहर आमदार साहेबांनी सांगितलं त्याचप्रमाणे आज आपण संपूर्ण शहरामध्ये आपण एक मोठी मोहीम आखली आहे महानगरपालिकेच्या मार्फत, की जेणेकरून ज्या ठिकाणी अशा अशा मुली आढळत आहेत त्यांना देखील आपण ताब्यात घेतलेलं, त्याच्या आईवडिलांना देखील बोलवत आहोत आणि त्यांचे जे इथले मालक आहेत हे जे सगळे असे काळे धंदे करतात त्यांच्यावर देखील आपण गुन्हे दाखल करून त्याच्यावर कारवाई करतो. तुम्हाला देखील सगळ्यांना असं आव्हान आहे की या प्रकारे असं कुठेही तुम्हाला काही कॅफे आढळला तरी तात्काळ मला डायरेक्ट संपर्क केला तरी त्याच्यावर लगेच कारवाई करण्यात येईल.